लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर जिल्हा प्रशासनानं ठिकठिकाणी कारवाई करत पाच कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. यामध्ये रोख रक्कम, दारूचा साठा आणि किमती वस्तूंचा समावेश आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांनी ही माहिती दिली.
लोकसभेसाठी देशभरात दहा मार्चपासून आचारसंहिता लागू झाली. जिल्हा प्रशासनानं आचारसंहितेच्या कडक अंमलबजावणीसह मतदारांना प्रलोभनं दाखवण्यासाठी आणल्याच्या संशयावरून रोख रक्कम, दारूसाठा, दागिने यासह किमती वस्तू जप्त केल्यात. आचारसंहिता लागू झाल्यापासून सुमारे पाच कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय, अशी माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांनी दिली.
संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याकडे एक पॉईंट सात करोडची कॅश जप्त झालेली आहे. त्याचसोबत सुमारे एक पॉईंट एक करोडची दारूचा मुद्देमाल आपल्याकडे जप्त झालेला आहे. त्याचसोबत कॅश सोडून इतर जे काही सोन्याचे दागिने असतील किंवा किमती मुद्देमाल, काही वस्तू अशा पद्धतीचं जे साहित्य आहे ते सुद्धा साधारणतः एक पॉईंट तीन कोटीचं आत्तापर्यंत जप्त झालेलं आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये आचारसंहिता लागू झाल्यापासून आत्तापर्यंत वेगवेगळ्या सीझर्समध्ये सुमारे पाच कोटीची मालमत्ता जी आहे ती जप्त करण्यात आलेली आहे.
सध्या जप्त केलेला सर्व मुद्देमाल चौकशीसाठी आयकर विभागाच्या ताब्यात देण्यात आलाय. चौकशीनंतरच याबाबत पुढील निर्णय घेतला जाणार असल्याचं जिल्हा पोलीस अधीक्षकांनी सांगितलं. रविवारपासून जिल्ह्यात ड्राय डे जाहीर करण्यात आलाय. या काळात दारू विक्री सुरू असल्यास त्या ठिकाणी कारवाई करण्यात येणार आहे. हॉटेल, लॉज यांचीही नियमित तपासणी करण्यात येते. जिल्ह्यातील तीनशेहून अधिक जणांना तात्पुरत्या स्वरूपात तडीपार करण्यात आलंय. मतदानासाठी त्यांना थोड्या कालावधीकरता सूट दिली जाणार असून त्यानंतर त्यांना पुन्हा जिल्ह्यातून बाहेर जावं लागणार असल्याचं डॉक्टर अभिनव देशमुख यांनी सांगितलं.